नमस्कार भावा बहिणींनो, आम्ही चाललो कापूस येचासाठी दुसऱ्याच्या रानामध्ये. सात आठ दिवस झाले कापूस येचणं चालू आहे त्यांचा. आता आजसुद्धा आम्ही चाललो. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, सुमित्राच्या हातामध्ये सामान सुमान घेतलं आम्ही चाललो. आता डबा घेऊन घेतला पाण्याचा. जाता आता दिवसभर जे काही होते ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ संपूर्ण पाहता. चाललो आता भावांनो आता आम्ही.
शर्ट घ्यायचं आहे ना.
हां, शर्ट झाले का?
वारू घालून.
हां हां, येऊ हे मग. हे बघा, चाललो आता आम्ही इकडे. आता आलो आता चौकामध्ये गावातल्या. आता इकडे जातो आता आम्ही. आमच्या गावचं मंदिर आहे, कसं वाटतं सांगा मंदिर. इकडे चाललो आता आम्ही.
खर्चा किती झाला Uttam?
हा घरचा घरचा झाला सात चोवीस.
घरचा किती झाला? आज चोवीस झाला, आणखी निघन ना?
हा निघा ना दीड दोन, दीड दोन निघते का अडीच निघते का?
दहा होते, दहा होईल,
हा काय होते का सा दहा माहीत नाही. कमी कमी वाटताय, कमी वाटताय.
दहा होईल ना?
दहा नाही दहा तर होऊन जाईल.
काहून दहा होईल म्हणतो. सात निघून आहे ना, तर मग कांडी कोंडी तीन क्विंटल निघते ना.
हो होईल होईल मग, जास्त काही मोड नाही. तुम्ही तर गेले तिकडं पुढं. हे बघा, गावाचं मंदिर आहे आणि हे असं व्यासपीठ आहे मंदिराच्या समोर. हा आपला असा गाव आहे. गेली समुद्रा पुढं आता.
पालव नेले का का?
हा पालव नेले का काका?
पालव मत आली गेली म्हणे, गेली म्हणे मंगास
पालव नेले ना पालव. चल मग,
काही गेल्या म्हणे मंगास
चल मग नेले पालव. जाऊन पण तिकडे पाव जाऊन पाव का?
नाही नेले असं
चल मग. मस्त फुलं आहे इथं, गुलाबाचे सुद्धा मस्त फुलं आहेत तिकडं. आता जातो आम्ही इकडं भावांनो. आता हे इकडं असं आता दूर आहे थोडंसं भावावर. त्याच्या पहिलं सात आठ दिवसापूर्वी ह्याच्यातच होता कापूस, इकडं होता, जवळ होता कापूस. ते तिकडे पाठीमध्ये तुटला होता जसला. आता हा सुद्धा पुन्हा आहे कापूस याचा. तिकडला झाला का मग हा लावायचा आहे जवळचा. जातो आता भावांनो आता.
हा बराबर करताय ना, असं खर्च येतच आहे ना आपल्याला खर्चा.
हो, आपलाही पुन्हा आहे ना, पुन्हा कापूस घरचा येतात आता पुन्हा. बुन बुन फुटून नाही आपला. ते तार लावून आहे झटका मशीन, त्यामुळे संरक्षण झालं, संरक्षण. मस्त तूर आहे याची पा. मग आमची तूर नाव नाव पण खाऊन टाकली डुकरायनं. कपाशा खाऊन टाकल्या, तुरही खाऊन टाकली डुकरायनं. हे बघा इकडं मस्त लावून आहे, हां, कढीपत्ता लावून आहे इकडं, संत्र्याचे झाड लावून आहे इकडं. बघा पण काहीच लागून नाही.
पहिलं आम्ही कामाला येऊ ना तेव्हा लागून राय संत्र, तेव्हा खाऊ आम्ही.
हां, सध्या लागतच तर नाही बा सध्या.
हो,
हां, का झालं तर का तर
आता जुने झाले झाडं म्हणून आता काय
हा माहीत ज्याला कशी जागा पाहिजे का संत आले. चाललो आता भावांनो, असा रस्ता आहे आता. हे बघा सुंदर शेती आहे, जबरदस्त शेती आहे, दुसऱ्याची शेती हो, गावातल्या लोकांची हो. चाललो आता त्यांच्याच कापून कापसारी तिकडल्या वावरामध्ये. बघा आंब्याचे सुद्धा झाड आहे इथं. बघा लागते का नाही हो झाडे झाडाले आंबे
लागते ना.
असं का?
ते म्हणजे आंबा
हो पिवून देऊ नाही.
हो मस्त मोठाले मोठाले आंबे राहते.
नाही त्या वर्षी लागे आम्हाला, येणे येणे होत नाही ना, काही माहीत नाही लागते का लाई नाही लागत, काही माहीत नाही आपल्याला. मस्त सागा मागाची वेगवेगळे झाडं आहेत. हे बघा भावानं मस्त कवटं पडून आहे इथं. बघा जबरदस्त कवटं पडून आहे इथं. हे बघा भक्कम कवटं पडून आहे इथं. आणि हे बघ, हो घेते का का फोन फोन घ्या कशी कवट आहे. हा बकरी आहे. हा का
वजा घरीच लगेच कवटं नेऊन आहे काही.
आहे का कवटं?
हो,
त्या दिवशी मी येतं मी कवटं काढून ठेवली होती इथं, पण नेलं का आता? जातो आता भावांनो, आता चाललो आता रस्त्यानं आता.
संध्याकाळी चालू होते.
हो येतो की संध्याकाळी. हा
पाणी आहे बाटल,
दे हातामध्ये, मग हातात दे.
कपडे वपडे हात दुखून गेला.
हां तुम्ही तर हात दुखला भावांनो, मी घेतला हातामध्ये थैला. आणि हे बघा चाललो असं मस्त वातावरण आहे जबरदस्त. पा कसे झाडं झुडं आहे रस्त्यानं. बघा कसं बहरून आहे वालकट, त्याला म्हणते वालकट भावांनो.
वालकट
बघा वालकट. चाललो आता याच इकडेच आता चालू आहे आपल्या कापूस येस ना, ते अर्ध्यापर्यंत गेला कापूस येस ना. काही आता बाया पुढे जाऊन असेल ना आता कापूस येत आले. बघा मित्रांनो बाया जास्त आहे कापूस पहिलं शिवण आहे बाया. आत्ता आम्ही आलो, वेळ लागता लागला आता आम्हाला. हा पालव तिकडे म्हणते. हा हम्म कसं कट कट वाजता करंट पा, कट कट वाजते करंट, चट चट. आता आमची वर ह्या दुसऱ्याच्या वरी आहे, आमची वर तिकडे आहे. हां हां हे सो ना आपली वर खालची, हे सो हे हो भावाने आमची वर. काल आम्ही हे इकडे येसला कापूस थोडंसं येत आहे ह्या कोणत्यात दोन चार झाडं आहे, ते येसले का मग तिकडे जातो आम्ही. का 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 म्हणतात तिकडे?
हा?
ते तिकडे पालवा आपले.
लईच पड नाही, लईच पड नाही कुणाही पराठी.
तिथं आहे आता.
बागव भुगव मोड माल बागू बागू बागो बागो लई येताला.
पा कुठे ते पाय आपले पुन्हा पालवा आहे तिकडे आहे, त्याने आणले आपले पालव का.
हो मी ठेवा येतस येतच ठेवा, मी आणतो जाऊन पालव.
हा एक ठेवतो पा मी.
उगाच का तिकून निघून येतो घेऊन येऊ.
आणि मग तोपर्यंत तुम्ही वटा करतो येस तू. हा ना, हा ना वटा पाहिलं पालव कुठं आहे?
हो तेच आहे थैल्यात.
आहे ना बनतो आता भावाने मी वटा आता आणि येसतो आता हा कापूस आता दिवसभर आता. सुमित तिकून जाऊन पालवं आणते. घर मालकीने आणले पालवं. कापूस टाकल्यामुळे पालवं त्याच्या घरी जाते ना, सकाळी आणले आता.
हे हाय का पालव आणतो.
भावांनो मोहा वटा बांधला मी. हे बघा तोपर्यंत सुमित्रानं पालवं आणले. आली आता सुमित्रा, आणले आता पालवं. सुमित्रा वटा बांधते आणि पालवं येतं जमिनीवर येतं कुठतरी येतं येतं असो किंवा येतं असो कुठतरी हातरते. मग कापूस आपलं जसला गोठ्यामध्ये का मग टाकत जातं त्या गट्ट्यामध्ये कापूस. हा मग दिवसभर जो होते तो जसला संध्याकाळी चालला घराकडे. मग पाहत जा भावाने आपला व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पहा भावांनो. आता बघा सुमित्रा तिथेच टाकायला लागली वाटते. हे बघा.
मंदात ठेवा लागते. तिकून याच्यात आलं का इकडं मग मग इकडं
नाही हे लई लांब आहे ते का मग गट्ट मग लई दूर हो आता.
लई आहे त्यातून यातून न्यायचं तिकून हे करायचं
मग काल पन्नास किलोचं गट्ट येथून न्यायला लागले ना कुठे कुठून डोक्यावर. मग
मग तिकडं काटावर टाकलं तर इकडं मग यास लागते टाकायला.
मग जास्त मग कंबर दुखायला लागली कापूस येथून त्या गठ्ठा नेऊन नेऊ लागलो आता भावांनो. कापूस येत आले आता. हे बघा येतो आता कापूस आता. तिकडे सुमित येते कापूस आणि इकडं आता मी लागलो येत आले आता. असं आहे आता दिवसभर आता जो झाला तो आता असा आपण जसून टाकायचा असा असा ह्या यसला का तसा असा असं संध्याकाळपर्यंत असा असा येतात भावांनो कापूस. तेव्हा होते कापूस असा वट्टा पाहिजे. नाही तर काही काही लोक कसं आहे नुसते वीससाठी काम करते असं एक एक असं असं असते काही काही लोक असे असं येतो ना. म्हणून दहा वर्षे लागते, दहा वर्षे एक क्विंटल कापूस येताले दहा वर्षे लागते. आणि आम्ही एका दिवशी एक क्विंटल कापूस असतो दोघात, एक क्विंटल एका दिवशी असं येते भानगड भावांनो. म्हणून तुम्ही सपोर्ट करत जावा, जास्तीत जास्त लाईक करत जावा आमच्या व्हिडिओला, सपोर्ट करत जावा आमच्या चॅनलला भावांनो. येतो आता भावांनो आता कापूस.
असं यातला पण भावांनो कापूस, हे म्हणते कापूस येस न का. हे बघ असं असं जसला असा गटाटा काढून फेकून द्यायचा, असा घातला असा वट्यात. मग आता बघा भावांनो, सुमितचा इकडे येसते आता कापूस आणि मी सुद्धा आता येसतो आता कापूस. आता दोघं येसतो आता कापूस. आता झालं नाही तो सुमित्रा?
हो, वटा भरला आता नेऊन टाका लागते.
हो, हे मवा भरला भावांनो. चला आता नेऊन टाकू. चाल चाललो आता भावांनो, आता नेऊन टाकतो तिकडे आता कापूस आम्ही. बघा भावांनो, आता हे सुमित्रा वटा टाकत आहे आता. हे बघा, हा आमचा गट्ट्याचा पालो टाकला येतं, टाकता आता मस्तपैकी आता वटा. आता मी सुद्धा आता इकडून वटा टाकतो आता. हे बघा अशा प्रकारे आता हे आता दोघांचं गट्ट आता दिवसभर होते. असे दोन गट्टे होते दिवस आपण ते दिवसभरामध्ये दोन गट्टे होते. झाला वटा टाकणं. आता खोसतो आता या वटा असा कापूस घेतो असा खोस लागा चालला आता पुन्हा येताला कापूस आता भावांनो. आता असा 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 हे बघा आता असा असं खोसून देता असं झालं आता रेडी झाला आता कापूस याच्यासाठी. आता तिकडे चाललो आता. भावा बहिणींनो, हे बघा दुपारचे दोन वाजले, एवढा कापूस येसला. आता आम्हाला लागली भूक. आता आम्ही तिकडे जातो, त्या वरीमध्ये जाऊन बसतो, जेवतो आता. चल बसतो आता, आता बसतो आता भावांनो आम्ही येतो आता. काय आता सुमित्रा, का का आणलं तुला?
वरण भात पुऱ्या.
वरण भात आणला.
हं.
चाललो आहे आता भावांनो आपलं जेवण. हे बघा मस्त बनलं वरण. जातो आता मी सुमित्रा का आता हे बटर टाकून देतो ह्या.
जावा. हो
जातो आता त्या आपल्या डुकरं खेतासाठी. कसं आहे भावांनो, आता मी हा वटा टाकला का आपल्या रानामध्ये डुकरं खेतासाठी जातो. आता हे बघा, हे जे रान आहे दुसऱ्याचं, ह्या रान रानाच्या तिकडूनच आमचं रान आहे तिकडं जातो आता मी भावांनो आता. आणि आपल्या रानामध्ये पुन्हा का म्हणते भेजसुद्धा मला पिकून वाटले असं तर पिकून तर ते भेजसुद्धा तोडतो मी. जातो आता, जातो आता का टाकतो आता गोठा या.
हो जा.
हे बघा भावानो, हा आमचा गट्टा आहे. जे गट्टा नेऊन टाकला मग बंडीवर, इकडे बंडी आहे, नेऊन टाकला बंडीवर. आता ह्या गट्टा पुन्हा बांधतो आता. आता सुमित्रा बांधते, तर मी टाकतो आणि मला पटकन जाते आता. आता भोवताली लोकांना डुकरं खेळायला लागले आणि मी येतो आता भावांनो, जातो आता तिकडे. आता चाललो आता मी सुमित्रा.
का? हो हो. कसं आहे भावांनो, आता आमच्या रानात तर डुकरं आहेच, पण मंगासुद्धा आहे ना. मग आम्ही जेवायच्या पहिलं तिकडे एक बाई असते, कापूस आहे, पाच सहा बाया येत आहे, सात आठ बाया आहे. त्या बाईच्या वरीनं एक डुक्कर आलं आहे, असं इकून इकून असं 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 तिकडं गेलं ते डुक्कर. तर आता ते डुकराची काही कमतरताच नाही भावांनो आता आमच्या रानामध्ये, भक्कम डुकर आहे. आणि हे तरी तूर बरी आहे, याचा झटका मशीन लावून नाही तरी कसं आलं का माहीत नाही. हे बघा, हे तूर बरी आहे. आता आमची तूर तूर तुम्हाला दाखवतो आता कशी आहे. निकाल लावला पार ना, काहीच नाही राहिलं. आता माझ्या भावाची तूर सात आठ पोते तूर होण्याची शक्यता होती, तुम्हाला दिसते आता दाखवतो पाय. ते तर एक एक पायली होते का नाही काय अशी कंडिशन आहे, कारण तर आम्ही झटका मशीन लावलीच नाही. ते तर गेले आता तुम्हाला दाखवतो पाय. हे बघा, या रानाला असा झटका मशीन लावून आहे. हे बघा, करंट लावणे, करंट, त्यामुळे यातला काही वाद नाही. तरी पण ते डुकल कसं आलं तर माहीत नाही. तर पाय आता आमच्याकडे आता जातो आता मी. हे बघा, ते जे दिसते ना बा झाडं, ते झाडाच्या देखून आमचंच वावर आहे पाय. चाललो आता मी रानामध्ये जाता जाता. हे बघा, असं येतं फाटक लागलं, फाटक आता हे असं काढून आपल्याला आता तिकडे जायचं आहे. हे बघा, तिकडे गहू आहे पा. बघा भावांनो, मस्त सुंदर गहू, जबरदस्त गहू आहे पा. हिरवं कंच रान आहे बघा. हे बघा, कापूस घेऊन चाललाय या शेजारी आहे आमच्या वावरात वावरातला शेजारी. ते आमचं वावर आहे पा. हे बघा, जातो आता तिकडे आता आमच्या वावरामध्ये. आता झाला नाही कापूस येस ना
नाही, आत्ता लावला वेळ.
असं का? हो.
डबल.
आता दिवसभर कामं आणि रात्रभर आता आता हाकलं ते का डुकरं. <laughs> तेच आता गोष्ट आहे आता भावांनो. आता आता रात्रभर आता डुकरं हाकलाचे, दिवसभर काम केलं आता लोकांचं. बघा कसं वाटते गहू, जबरदस्त गहू आहे, हाय का नाही? पा पा जबरदस्त गहू आहे इकडे तिकडं, मस्त वाटतं, मजा येते हे गहू पाहिले, डोळ्याचे पाणी वाटते, डोळ्याला चांगलं वाटते जबरदस्त. आता इकडं मस्त हिरवं दूरसुद्धा आहे, तिकडं कपाशी आहे त्यांचीच. चाललो आता भावांनो, आता आलो आहे आता आपलं रान. हे बघा, हे इकडे इकडे आपलं रान आहे पा, दिसतं पा कापूस फुटून आपल्या रानामध्ये. चाललो आता. आता भावांनो, हे आपली तूर, हे बघा, हे आपली तूर या काटन थोडीशी फुलावर आहे. पहिलं अळ्यान खाऊन टाकलं, नंतर फवारले, नंतर फुलं आले, फुलं आले म्हणून आपली तूर थोडीशी वाचली. हे बघा, आपली हे अशी अशी तासं तिकडे पर्यंत तास आहे. जिथं आता झाडाच्या सालीने बापून नाही, काही काही झाडं तुम्हाला दिसत नाही, म्हणजे आपली तूर थोडीशी वाचून आहे. पण भावाची तूर तुम तूर तुम्हाला दाखवतो पाहता, तिकडे जाऊन दाखवतो पाहता. तोपर्यंत एक आवाज मारतो डुकराले आता, कारण तर असले तर डुकरं निघून गेले पाहिजे आता भावांनो. आता मला आता आठ नऊ वाजेपर्यंत येतं राहायला लागते आता भावांनो. परवा मी रानामध्ये आलतो, लई अंधारा पडे पडेपर्यंत राहिलं आणि व्हिडिओ लाईव्हसुद्धा काढला होता Uttam sumitra vlog या चॅनलवर. असं आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर जाऊन पहा, नाही तर काही यातच तुम्हाला दिसते आता. हे बघा आमची कपाशी आता हे अशा प्रकारे आता फुटून आहे पहा. असे बोंड आमचे फुटून आहे आता बघा. आहे आमची वलताई नसल्यामुळे आता अशी आहे. आता पाणी पाणी सोडले. एक आता आरोडी मारतो आता भावांनो.
मी डुकराला आवाज मारला होता, पण बरोबर वाटत नव्हता म्हणून एवढा भाग मी बंद.
अशा प्रकारे भावांनो आपले हे डुकरं आहे ना पा पळून जाते, पण रातच्या टाईमले डुकरं अंगावर येते. एक तर डुकर एक आमच्या परिसरामध्ये तो तर अंगावर येते, पण भ्यायला जमत नाही. आता भेतो म्हणलं तर आपलं पोटाचं हे वाचत नाही आता भावांनो. आता आपल्या तुरी कशा फुलावर आहे, काही शेंगा पकडल्या लहान लहान, आपल्या थोडंसं बचित आहे. अशा रोजची येऊन आपण अशा आवाज मारले आपण तर आपलं कशी कपाशी काही आता नुकसान करत नाही, कारण तर कपाशी जेव्हा बोंड काही डुकरं खात नाही, कोवळे कोवळे बोंड डुकरं खाते. पण तुरीचं कसं आहे, शेंगा आहे ना, जटवले तरी शेंगा खाते, शेंगा गोड लागते बोंडापेक्षा. बोंड काही चावत नाही, कापूस काही चावत नाही, शेंगा चावते त्यांना डुकरांना. दाखवतो पहा आता, पाहून घ्या. दिसते तुम्हाला आहे का काही? मस्त हिरवी कंच तूर होती, मस्त शेंगा लागल्या होत्या पा. हाय नाव ना शेंगा निघायला लागल्या. तुम्हाला दाखवतो पा, प्रत्येक वरीमध्ये जाऊन दाखव तुम्हाला दाखवतो पा. काही नाही राहिलं पा आमच्या पा. दिसते तुम्हाला काही? नाव मोड माड मोड माड केली तुरी पा, निकाल लागल्या तुरीचा. हाय दिसते तुम्हाला? आहे का काहीतरी? कुठेही जावा आता, कोणत्याही वरी वरी जाऊन पाहिलं ना तसंच निकाल लागला. शेतकऱ्यांना खायचं का जगाचं कसं, हे आता खराब गता गोष्ट आहे पा. आता हे थोडंसं याचं कसं राहिलं का, तर हे थोडंसं आहे उभं, हे थोडंसं राहिलं काटणं, तर तिकडं तर काहीच नाही राहिलं. हे बघा तिथून तिकडं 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 काहीच नाही राहिलं थोडंसं. आता आपलं थोडंसं आहे वाचून वाचून आहे आपलं थोडंसं, पण आता आपलं नुकसान नाही व्हावं बा या हेतूने आपण दिवसभर मोल मजुरी केली आणि रात्री आता हे डुकरं खे खेळाचं काम आता आपण करत आहे आपल्याला. हे बघा याचं की काही नाही राहिलं पाय. हाय दिसते तुम्हाला? पाहून घ्या पाय शेलमेल पाहा तुम्ही. हाय का हाय काय काही बरीमध्ये बघा, काहीच नाही आहे अजिबात. नाव निघायला लागला डुकरान पार निघायला लावून टाकला पाय. तुम्हाला दाखवतो का पुढच्या बरीमध्ये. आता वावरामध्ये कुठेही जावा तसंच निकाल लावला डुकरान. आम कसा आहे भावांनो, आम्ही झटका मशीन काही घेतली नाही. झटका मशीन घेतली असती ना आमचं हे वाचलं असतं. हे बघा मोळमाळ करून खा खू लकड्या दू तो नाव ना निकाल लागला. झटका मशीन आम्ही घेतली असते ना आमचं हे वाचलं असतं. पण कसं आहे आमच्या आता त्याचे तसंच मोये तसंच, ते नाही घेऊ शकलं झटका मशीन, मी नाही घेऊ शकलो झटका मशीन. पैशाची नाव सारे दिवस आपल्याला कमतरता जरा येतेच, त्यामुळे आपण घेऊ शकलोच नाही. एवढी खराब आता गोष्ट आहे आता भावांनो. आमची जमीन भरकाळ जमीन आहे, आम्हाला जास्त कापूस नाही. बघा भरकाळ जमीन आहे, जास्त आम्हाला कापूस काही पिकत नाही, नुसती माती येते आमच्या. आता येतं जाऊ जाऊ हा हा रस्ता आहे, दोघांची वाटणी असल्यामुळे हा रस्ता आहे, तरी पण बघा कशी माती आहे, कशी माती निघते. हा भरकाळ जमीन आहे ना, तर खराब आता गोष्ट आहे आहे ते आता भावांनो. प्रत्येक वरी आता खाऊ खाऊच आहे. लई आता खराब गोष्ट आहे भावांनो. हाकलतो आता डुकरं, काय करायचं आता. त्या दिवशी लाईव्ह मी लाईव्ह व्हिडिओ काढला होता, संपूर्ण एकोण एक वरी दाखवले त्याच्यात. नाव नाव खाऊ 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 करायचं का मग आता. अशी आता गोष्ट राहते आता भावांनो. आता उपाय राहत नाही आता माणसाले. आता का खाईन शेतकरी सांगा बरं तुम्ही, काय राहिलं सांगा ना, काय राहिलं का काही? का खाईन शेतकरी? कोणत्याही वरीमध्ये आपण गेलं तरी डुकरानं खाऊनच आहे. का करून आता, अशी आता गोष्ट आहे. सात कसे आमच्या भावा भावाले घरी भक्कम पोराटी आहे भावाची, तर भावाले कसे सात आठ पोते होत होते, पण आता एक पायली होते का नाही का, अशी आता खराब कंडिशन आहे शेतकऱ्याची. सांगा कोणाला दुःख, मग कोण ऐकते दो शेतकऱ्याचं, कोण ऐकते भावानं? शेतकऱ्याचा वाली कोण आहे मग सांगा तुम्ही आता. कोणीच नाही वाली शेतकऱ्याचा. आता का फिरू मी भावांनो, म्हणजे मध्ये आता डुकरं क्या खेदायचे आहे. मी आलो डुकरं खेद्यासाठी, जिकडे पाहू तिकडं शेलीमेल संपूर्ण चोफेरी पाहिलं ना, एकही तूर नाही ठेवली.
माझ्या लहान भावाची ही तूर आहे, बघा कशी खाल्ली.
फक्त आमची तूर सध्या वाचून आहे. मी चकरा मारता म्हणून जमलं. हे आता आमची फुलावर आहे, त्या काटानं आहे आमची तूर, त्या काटाने आमची तूर आहे, त्या काटानं आमची तूर आहे, त्यामुळे थोडीशी वाचून आहे. आणि ते शेंगा तेवढा पकडावा आहे शेंगा आणि फुलावर आहे, पण ठेवते का नाही ठेवते हे आम्हाला आता मला माहीत नाही, पण प्रयत्न करून पाहता आपण. पण आमची सुद्धा काही जे जेवढे जेवढे शेंगा पोकल्या ना तेवढे तेवढे आमचंसुद्धा खाल्लं, आणि जेवढं नाही पोकलं अजिबात ते तिकडं आहे चांगलं, ते वाचलं आमचं थोडंसं. पाहू आता प्रयत्न करून, वाचन तर वाचन. आता प्रयत्न करणं आपल्या हाती आहे, यश देणं न देणं हे परमेश्वराच्या हाती आहे. पाहू आता भावांनो, हाकलतो आता डुकरे भावांनो.
हाकलण्याचा आवाज इथे बंद केला आहे म्हणून असं दाखवत आहो.
तुम्हाला दाखवतो बा आमचे कोणते कोणत्या तुरी खाऊन आहे. आमच्या खाल्ल्या नाही खाल्ल्या तसं नाही खाल्ल्या आहे आमच्या, पण तेवढे नाही आमच्या खाल्ल्या. आमच्या जिथे जिथे शेंगा लागल्या ना त्या खाल्ल्या, बाकी नाही खाल्ल्या. हां, आता मुली आठ महिने आली भावाने. मी का म्हणते काल येतं पिकून होतं, काल येतं पिकून कोणत्या का वदिले आमचे भेजं लावून आहे. भेजं मुली आता पाला ते भावांनो नेतो आता भेजं मी आता घरी तोडतो आता. मेन कपडे आणलं भेजासाठी, कोणत्या का वदीमध्ये आहे शोधतो आता मी, तुम्हाला दाखवतो पाहता, शोधतो आता मी भावांनो. हे बघा येत आहे पा भेजं पिकून, पण हे हो का नाही का भेजं त्या दिवशी मला दिसलेलं. हे बघा येतं आहे पिकून, हे हो का दुसरीकडे आहे का पिकून, मी पाहू आता जे जे म्हणते म्हणते. येतं सुद्धा आहे भेजं, तोडतो आता. हे बघा लाल लाल भेजं आहे पाय, पाहून घ्या. त्या इथं हे नाही भेज, नाही एक गेलं, एक गेलं आतमध्ये, सपलं सपलं सपलं. हे बघा मस्त लागते आपले घरचे गावरान भेज टमाटर. हा हम्म पुन्हा थोडेसे तिकडे कुठतरी आहे का हे सगळा पुन्हा तोडतो आता आणि मग तिकडं जाऊन पाहतो पुन्हा. यातले यातले तोडले भावानो, लहान लहान होते चिळंगी भेज. हे बघा लहान लहान, त्याची चटणी भावानो जबरदस्त लागते. तुम्ही खाल्ली का सांगा. तोडतो आता मी तिकडे जाऊन मोठाले भेज कुठतरी आहे आता पाहतो आता तिकडे आता मी. आता भावानो हे बघा, हे येतं सापडले भेज. हे बघा आता हे भेज कसं आहे भावांनो, या भेज आहे तुम्हाला दाखवतो बघ काढून. हे जे भेज आहे हे भेज एकदमच चवीले चांगले आहे, जबरदस्त याची चव राहते या भेजाची. पण आता हे जे भेज आहे हे याले चव चांगली राहते गावरान असल्यामुळे, पण जास्त काही पिकले नाही भावांनो. हे बघा अशी आहे पा, दिसते तुम्हाला, अशी आहे ते भेज. तोडतो आता भावानं हे भेज आता मस्त पण लागते आपली चटणी मटणी चांगली बनते जबरदस्त. तोडतो आता. आता हे असे असे बघा, आता हे तोडलं हे भेजू टाकतो आता या पिशवीमध्ये. हे आंबवलेलं आहे, हे उद्या पिकते, त्यापेक्षा आजच तोडून घेतो. याले जे चांगले चांगले आहेत हे आजच तोडून घेतो, उद्या काही लपड राहत नाही मग तोडायचं आपल्या. हे बघा आंबवलेले भेज पिकते आता. कसं आहे भावानं, आता आबाळ आहे, आता आबाळ असल्यामुळे हे भेज आता लवकर लवकर पिकते. उद्या परवा आहे तेवढे हे पा पिकूनच जाते आता भेज आता उद्या परवा. तर आता झाले एवढे निघले आता भेज. आता डुकरं फेकतो आता भावांनो. आता बघा भावानो, मगाशी मी तुम्हाला म्हणलं का नाही, हे बघा हे आमची तुरपा ज्याला शेंगा लागले ते पहिलंच. हे बघा, तर हे पार मोळमाळ केली तूर आमची. हा कुठं कुठे आपल्या हाय बापून आपले एक एक दाणे बापून आहे कपाशीमध्ये आपल्या, तर पा हे खाल्ली तूर आमची, ते त्याचंही खाल्ली बघते थोडीशी. हे झाड तेवढं नाही खाल्लं बघते, हे आहे थोडंसं शाबूत आहे, पण आपली पिकली तूर भावांनो जशान तशी आहे, खाल्लीच नाही. पण सांगता येत नाही भावांनो, दिवस पलटायला काय वेळ लागते भावांनो आता. मग आता म्हणून आता हे एवढी एवढं थोडंसं आहे तर तराच घ्यायला लागते आता, आवाज मारायला लागते आता, उपाय नाही आता जीवनामध्ये. आता मारतो आता आवाज आता भावांनो. भावानो पुन्हा आपल्याला येतं सुद्धा भेटले पाय भेज. हे बघा, हे बघा पुन्हा भेटले भेज. हे मगाशी तोडले होते, हे बघा याचं जास्त आहे, हाय दिसते तुम्हाला, याचं जास्त आहे पण पिकून नाही भावानो, दोन तीन दिवसांनी पिकते भावाने आपले भेज. तर यातले थोडेसे हे बघा, हे हे जेवढे पिकून आहे हे तोडतो आता, घेऊन जातो. दोन चार ठिकाणी आपले झाडं आहे, मला मला लक्षातच नव्हतं आता भावांनो. तोडतो आता भावांनो, जे झालं ते आता आता होते. हे बघा थोडंसं एक खराब आहे वाटते हे भेजू, खाऊ खाऊ आहे अळ्यानं, पण काय मिळते आपल्याला. टाकतो आता भावांनो याच्यामध्ये.
तिकडे झाडाचे आता तोडलेले हाय याच्यामध्ये. आता हे थोडेसे असे बरे आहे साधारण दोन तीन दिवसानं भावांनो एक दीड किलो कमीत कमी निघते भेटतं, नाही तर दोन तरी किलो निघते भेटतं. जे झाले ते आपल्या जीवनाले आधार झाला ना. काय करायचं मग आता पुन्हा आहे का पाहत्या खाली पिकून दिसत नाही बाबा. हाकलतो आता डुकरं आता उद्या परवा येऊन पाहिजे पुन्हा. तसं रोजच हे नाही आपलं येतं, तर उद्या नाही तर परवा पुन्हा हे सापडते आपल्याला पिकून. एवढे झाले बा, अर्धा किलो झाले का काका? अर्धा किलो नाही, पावाल जास्त आहे. गोष्ट कशी आहे भावांनो, हे बघा आमची तूर हाय जबरदस्त आमची तूर आहे. <laughs> सध्या हसतो आम्ही, पण दोन तीन जण आपल्या शेंगा जटायला लागले. आता का होते मला माहीत नाही आता भावांनो, कुठं वेळ होते का काका माहीत नाही. कसं देवाचं घडवू नये तर आता आपल्या शेंगा लागायला लागले. हे बघा हाय आता लागायला लागले शेंगा आपल्या. आणि हे फुलावर आहे म्हणून डुकराचं काही येतं जोर नाही येतं, पण तिकडं भावाची तिकडं भावाची तूर निकाल लावला रे बा, फार निकाल लावला नाव ना त्याने कसं करावं जीवन. अशी आता खराब गोष्ट आहे भावांनो. पण मी वाचलो बाबा, मी वाचलो. मी वाचत नव्हतो, मई गेली असती सांगता येत नाही. पण मई कसं आहे, ओळ्याला लागल्या होत्या, खाल्ल्या होत्या आमचे फुलं मुलं, तर मी डबल दिली फवारणी, त्यामुळे आमचं थोडंसं मागून झालं. आणि पुन्हा हे झाड, हे बघा झाड संपूर्ण बांधण या झाडच आहे, जिकडे जा तिकडे झाडच आहे. पा हाय झाडच आहे. बांधाच्या काठाने आमच्या तुरी लावून आहे. तुरी बांधाच्या काठा नसल्यामुळे थोडंसं आपल्या तुरी थोडंसं लेट आहे, लेट असल्यामुळे आपल्या थोडंसं वाचल्या. मग बाकीचे लोकांचं निघल्यावर आपलं एकटंच राहते आपलं हे, त्यामुळे संपूर्ण डुकराचा जोर या आपल्या तुरीवर येण्याची शक्यता राहते. आता पाहू आता काय होते आता. आता आता रातचे आठ नऊ वाजेपर्यंत चक्कर मारत जा लागते, तेव्हा ह्या तुरी वाचते आता भावांनो. आता आपला सुद्धा कापूस फुटला, पण कसं आहे भावांनो, चार दोन पैसे होईन बा या आशेनं दुसऱ्याच्या रानात जास्त लागते. नाही तर आता असं कसं आहे, ढगाळी वातावरण आहे, जर पाऊस आला ना हा आपला कापूस खाली पडते. पण आता वेळ पाहून आता काम करावं लागते ना. आता होईन बा चार दोन पैसे, हेच वेळ आहे भावांनो. वेळ गेली निघून तर मग का आपलं हे आपल्या रानातला कापूस येतला तिकडे कापूस नाही सापडत लोकांचा. मग पहिलं तिकडला कापूस येत आता, मग आपला येत आता कापूस होत आहे. आता अंधार पडत आहे, आता थांबतो आता अंधार चांगला पडेपर्यंत थांबतो आता. मग पुन्हा जेवण खावण केलं का पुन्हा आठ नऊ वाजता पुन्हा जमलं तर एक फेरी मारायला लागते. भावांनो आता चांगली रात्र झाली आहे. आतापर्यंत मी डुकरं हाकलले,
पण अंधार असल्यामुळे व्हिडिओ काही काढू शकलो नाही, काढता येत नाही व्हिडिओ अशा अंधारामध्ये. आता आम्ही जातो घराकडे भावांनो.
या व्हिडिओमध्ये आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही काय काय केलं, दुसऱ्याच्या रानामध्ये जाऊन कामधामं केले आणि संध्याकाळ झाल्यावर आमच्या रानामध्ये आलो, डुकरं हाकलली मस्तपैकी.
आता रातचे साडेनऊ वाजले.
जातो आता भावांनो. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि आमच्या या चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार जी.